कसे आहात सगळे? नमस्कार. मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण झणझणीत असा शेवग्याच्या भाजीचा रस्सा बनवणार आहोत, जो आपण भाकरीसोबत चुरून खाऊ शकतो किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकतो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत, गावरान शेंगा आहेत. एक तीन चार दिवस झाला आहे आणलेल्या, फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, त्यामुळे थोड्याशा फ्रेश वाटत नाहीत पाहिल्यानंतर. तर यांना अगोदर सुरुवातीला आपण कट करून घेणार आहोत, कापून घेणार आहोत. पण याच्या आपल्याला शिरा कापून काढून घ्यायच्या आहेत. ज्या सगळ्या शिरा नाही काढायच्या, थोड्या थोड्याच काढायच्या आहेत. सगळ्या शिरा काढल्यावर काय होतं, त्या अशा खूप मऊ होतात किंवा जास्त शिजल्या जातात, त्याचा गाळ होतो. म्हणून त्याला त्याच्या आपल्याला एक अर्धी अशी शीर काढून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने मी व्हिडिओ दाखवली त्या पद्धतीने अशी शीर काढून घ्यायची आहे. तर थोड्या थोड्या शिरा काढून घ्यायच्या. आणि इथं पाहू शकता मी सगळ्या शेंगांच्या अशा शिरा काढल्या आहेत आणि सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत. यांना मी स्वच्छ धुवून घेतलं आणि नंतर आपल्याला यांना शिजवून घ्यायचं आहे. तर इथे एका पातेल्यामध्ये मी टाकून घेतल्या आहेत शेंगा. त्याच्यामध्ये शेंगा बुडतील एवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद टाकायची, अर्धा टीस्पून मीठ टाकायचं, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला यांना शिजवून घ्यायचं आहे. तर पाच ते सहा मिनिट मी यांना शिजवून घेणार आहे. पूर्ण शिजवायचं नाही, कारण मग त्यांचा गाळ होईल. आपल्याला भाजीमध्ये सुद्धा पुन्हा शिजवायचे आहेत. एक सत्तर ते ऐंशी टक्के शिजवायचे आहेत. जोपर्यंत शेंगा शिजत आहे तोपर्यंत आपण इथं मसाला तयार करून घेणार आहोत भाजीसाठी लागणारा. तर मी पाव कप सुकं खोबरं घेतलं आहे, कढाईमध्ये टाकून घेतलं आहे. एकदम पातळ काप केले आहेत, नाहीतर तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता याला खोबऱ्याला, म्हणजे मग छान भाजलं जातं. व्यवस्थित असं खोबरं भाजून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये एक टेबल स्पून फुटाणे टाकून घ्यायचे आहे. फुटाण्याचे मी इथं वरती टरफलं काढून घेतले आणि त्याला हलकंसं फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, कारण फुटाणे ऑलरेडी छान असे क्रिस्पी असतात, भाजलेले असतात. खोबऱ्याच्या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे फुटाण्यांना सुद्धा भाजल्यानंतर. आता इथं दोन मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत, त्यांना असं उभं कापून घेतलं. थोडंसं तेल घालून याला सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे कांद्याला. मध्यम आकाराचेच कांदे घ्यायचे, जास्त मोठे सुद्धा नाही घेतलेले मी कांदे. तर याला छान असं गुलाबी रंगावरती परतून घेतलं आहे. नंतर याच्यामध्ये एक दहा ते पंधरा लसूण पाकळ्या टाकल्या आहेत. कांदा परतून झाला की गॅस बंद करायचा. याच्यामध्ये एक ते दीड इंच मी आलं सुद्धा टाकून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची किंवा कोथिंबीरच्या काड्या घालायच्या, छान मिक्स करून घ्यायचं आहे. याला थंड होण्यासाठी आता आपण साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण खोबरं आणि फुटाणे जे भा-, भाजून ठेवले आहे ते थंड झालेले आहे, ते त्यांना आता मिक्सरमधून थोडंसं असं बारीक करून घेऊ. कोरड्या जिन्नस आहेत ह्या. नंतर याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कोथिंबीर, कांदा, लसूण, आलं हे सगळं घालून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं आणि छान असं याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं वाटण तयार झालं आहे. या वाटणाला आपण आता इथे साईडला ठेवून देऊया आणि गॅसवरती एक कढाई ठेवून घेतली. कढाईमध्ये आपल्याला दोन टेबल स्पून तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता. अर्धा टीस्पून जिरं टाकायचे.
हे छान असे फुलले की मग याच्यामध्ये सात आठ कढीपत्त्याचे पानं घालायचे आहेत. हे छान असे तडतडले की मग आपल्याला याच्यामध्ये जो वाटण तयार करून ठेवलं आहे ते घालून घ्यायचं. याला सुद्धा तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये असंच आपल्याला एक दोन तीन मिनिट याला परतून घ्यायचं आहे. असं थोडंसं तेल सुटल्यासारखं वाटायला लागलं की याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे. तर इथं मी एक टीस्पून लाल मिरची पावडर टाकली आहे, एक टीस्पून कांदा लसूण मसाला टाकला आहे, अर्धा टीस्पून काश्मीरी मिरची पावडर टाकली आणि अगदी थोडीशी इथं कोथिंबीर घातली आहे. धना पावडर असेल तर तुम्ही धना पावडर घालू शकता अर्धा टीस्पून. माझी संपली आहे म्हणून मी इथं कोथिंबीर घातली. अर्धा टीस्पून गरम मसाला घालायचा. सुक्या मसाल्यांना ओल्या मसाल्यासोबत छान मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर आपला मसाला पटकन शिजावा म्हणून आपण इथं लगेच थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, कारण आपण शेंगा शिजताना अगोदर मीठ घातलेलं होतं. तर इथं त्या बेतानच भाजीला जेवढं लागेल तेवढं इथं मीठ घालून घ्यायचं. मसाल्याला साईडनं असं तेल सुटायला लागलं की मग आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आणखी मसाला थोडासा शिजवून घ्यायचा आहे किंवा परतवून घ्यायचा आहे. तर इथं मी मिक्सरचं भांडं थोडंसं विसळून याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर मसाला शिजला आहे, पाहू शकता तुम्ही, साईडने छान असं त्याला तेल सुटलं आहे. मसाला शिजल्यानंतरच आपल्याला इथं पाण्यासहित ह्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत आपल्याला या भाजीमध्ये. आता इथं मी पाण्यासहित शेंगा घातल्या आहेत. काय करायचं, याच्यामध्ये पाणी जेवढं तुम्हाला रश्श्यामध्ये पाणी हवंय भाजीच्या भाजीमध्ये तर तेवढं तुम्ही इथं गरम करून घालायचं आहे पाणी. तर इथं मी जेवढं मला पाणी हवं आहे तेवढं इथं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी गरम करून घातल्यानंतर काय होतं, भाजीला चव छान येते आणि वरती जो कट येतो किंवा त्याला तरी म्हणतो आपण, ती तरी छान येते. म्हणून आपल्याला कधीही भाजी पातळ भाजी करताना, रश्श्याची भाजी करताना कधी गरम करून पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून गरम मसाला टाकला आणि एक लो फ्लेमवरती एक चार ते पाच मिनिट छान अशी त्याला उकळी येऊ दिलेली आहे. म्हणजे मग काय होईल, हा जो मसाल्याचा अर्क आहे तो आपल्या शेंगामध्ये छान असा उतरेल. तर एक पाच मिनिटांनी तुम्ही भाजी पाहू शकता किती सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे भाजीला. एकदम परफेक्ट असा रस्सेदार भाजी आपली तयार झालेली आहे. एकदम अशी पातळही नाही आणि एकदम जास्त घट्ट सुद्धा नाही. गॅस बंद करायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आपल्याला. आपली भाजी तयार झाली आहे. आता इथं मी मस्त अशी सर्व करते ती दाखवण्यासाठी व्हिडिओसाठी. नंतर मस्त अशी आपल्याला भाकरीसोबत चुरून खायची आहे रस्सेदार भाजी. मी भाकरी आणि भात अगोदरच बनवून ठेवलेला आहे. मस्त असा दुपारी खाण्यासाठी हा मेनू बनवलेला, भाकरी, भात आणि भाजी. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची recipe माझी, नक्की मला कमेंट करून कळवा. तुम्हाला जर recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत बाय.